छत्रपती शिवरायांना या केदारेश्वर देवस्थानच्या पवित्र प्रांगणामध्ये वंदन करून आज या ठिकाणी सर्व उपस्थित गोरक्षक, शंभू भक्त, गोमातेवरती निस्वार्थीपणे प्रेम करणारे सर्वच गोरक्षक आणि जे गेले बारा तेरा वर्ष तीनशे पासष्ट वर्षातले तीनशे पासष्ट दिवस घरादाराचा त्याग करून आपल्या देवदेश धर्माची आणि गोमातेची निस्वार्थीपणे सेवा करतात, त्यांना वाचवण्याचं काम करतात, असे स्वामी आणि स्वामींवरती जीवापाड प्रेम करणारे तुम्ही सर्व गोरक्षक यांना सर्वप्रथम मी मनापासून वंदन करतो. आज उपस्थित सर्वच विविध क्षेत्रामधील मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले. गेल्या तीन वर्षापासून स्वामींचं काम हे मी जवळून पाहतोय आणि एवढी ऊर्जा, एवढं बळ खरं तर महादेवामुळं, महादेवाचे निस्व निस्सीम भक्त आहेत आणि एवढं बळ या ठिकाणी देण्याचं काम महादेव असतील आणि सर्वच तुम्ही मंडळी सर्व त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहात. त्यामुळे एक मोठं काम त्यांच्या हातून होतंय. त्यांच्या संघर्षाला, त्यांच्या या निस्वार्थी गोमातेबद्दल असलेल्या श्रद्धेला मी खूप खूप शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळात त्यांच्या हातून हजारो गोमात्यांचं रक्षण झालंय. येणाऱ्या काळात लाखो गोमातेचं त्यांच्या हातून कळत नकळत रक्षण झालेलं आहे, कारण असे अनेक कत्तलखाने त्यांच्या माध्यमातून जमीनदोस्त झाले. तर एवढा प्रामाणिकपणे काम करणाऱ्या स्वामींच्या पाठीशी महादेवाचं बळ आहेच, पण तुम्ही आम्ही सर्व मित्रमंडळी मिळून त्यांना ताकद देण्याचं काम येणाऱ्या काळात करावं अशी देखील मी तुम्हाला विनंती करतो. मी देखील स्वामींच्या कार्याला प्रेरित होऊन, स्वामींनी सांगितलं की वर्षभर पुरेल का तुम्ही चारा वाटप केला होता, मी नव्हता गेला, माझ्या खिशातला एक रुपया पण गेला नव्हता, पण तुमची प्रेरणा घेऊन रात्रीच्या एक एक दीड दीड दोन दोन वाजता हा माणूस, ध्येय वेडा माणूस, त्या गो गोशाळेमध्ये येऊन स्वतःच्या हातानं जे जनावरं काहींचे शिंग नाहीत, काहींचा पाय मोडलाय, काहींच्या डोळ्यातून रक्त येत आहे, काहींना किडे पडलेत, काहींना म्हणजे अशा अवस्थेमध्ये काहींना चेंगरून चेंगरून त्यांचा त्यांना हलता येत नव्हतं, अशा जनावरांना बाहेर काढण्याचं काम या हाताने केलं आणि हे मी जवळून पाहिले. इतकं प्रेम, इतकी श्रद्धा गोमातेवरती, महादेवाच्या नंदीवरती सगळ्यात जवळून पाहिले मी त्यांचं काम. आणि खरं तर कंठ दाटून येतो की एवढं निस्वार्थीपणे काम करणारा हा माणूस, त्याला बळ द्यावं एवढी मी महादेवाच्या चरणी प्रार्थना करतो.
आणि त्यांनी सांगितलं की बाबा मी गोशाळा सांभाळली तर मी नाही सांभाळली, माझ्याबरोबर असणारे माझे सर्व सहकारी, की त्यांना फक्त मी आव्हान केलं की स्वामी गोमातेचे रक्षण करण्याचं काम करतात, पण त्यांना पोटभर चारा वाटण्याचं काम आपण येणाऱ्या काळात करू. आणि मी आव्हान केलं होतं की माझ्या वाढदिवसाचा किंवा मला कुठेही तुम्ही निमित्र निमंत्रित केलं, मला कुठेही तुम्ही बोलवलं तर मी तुमच्यासाठी तीनशे पासष्ट दिवस मोकळा आहे, पण मी जर कुठं आलो तर मला चहाचा कप नका पाजू, पण एक दिवस गोशाळा दत्तक घ्या, एक दिवस चालवा. असं करून तीनशे पासष्ट दिवस बोरमलनाथची गोशाळा आणि महाराज आपल्या कुंडेश्वर कुंडेश्वरची दोनशे जनावर म्हणजे गोमाता नंदी आपले त्या ठिकाणी त्या ठिकाणी पण दर उन्हाळ्याला आपले मित्रपरिवार माझे सहकारी त्या ठिकाणी गोमातेचं त्या ठिकाणी चारा देण्याचं निस्वार्थीपणे काम करतात. स्वामींपासून मिळालेली प्रेरणा येणाऱ्या काळात आयुष्यभर आम्ही ती पुढं घेऊन जाऊ, त्यामध्ये वाढ करू आणि या ध्येयवेडा माणसाला त्यांच्या संघर्षाला महादेवानं यश द्यावं, जगदंबेने यश द्यावं एवढीच या ठिकाणी प्रार्थना करतो. तुम्हा सर्वांच्या कार्याला नतमस्तक होऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.